नाशिक जिल्हा EPF pensioners फेडरेशनच्या वतीनं नाशिक जिल्हाधिकारी यांना मोर्चा काढत निवेदन देण्यात आलंय. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष Raju Desale, comrade doctor DL Karad, Ramesh Suryavanshi, DB Joshi, Namdev Borade, Chetan Paner, Subhash Shelke, त्याचबरोबर कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीचे पदाधिकारी, कामगार मोठ्या संख्येने या मोर्चावेळी उपस्थित होते. नाशिकच्या ईदगाह मैदानावरून निघालेला हा मोर्चा नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचलाय. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा पोहोचताच पोलिसांकडून चोख बंदोबस्तही तैनात करण्यात आला. कॉम्रेड राजू देसले यांनी पेन्शनर्सच्या काही महत्त्वाच्या मागण्यांचं निवेदन नाशिक जिल्हाधिकारी यांना दिलंय. यामध्ये प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे: सर्व EPF 95 पेन्शनर्सला दरमहा 9,000 रुपये पेन्शन व त्यावर महागाई भत्ता देण्यात यावा. कोशियारी समितीच्या शिफारशीनुसार इंटेरियम ताबडतोब महागाई भत्त्यासहित देण्यात यावा. सुप्रीम कोर्टातील 95 पेन्शनर्स विरोधी सर्व केसेस मागे घेऊन पेन्शनरांचा मार्ग मोकळा करण्यात यावा. एक्झमेंटेड युनियन सर्व पात्र पेन्शनरांना त्यांच्या पूर्ण पगारावर पेन्शन महागाई भत्त्यासहित देण्यात यावी. 2014 पासून लागू केलेले पेन्शन प्रो राटा पद्धत बंद करा. देशात 95 पेन्शनरांना क्रॉनिक सिकनेससहित मोफत औषधोपचार सुविधा लागू करा. सर्व 95 EPF पेन्शनर्सच्या निवृत्त पेन्शनरांना बस प्रवासात सवलत द्या. 95 EPF पेन्शनर्सना अन्न सुरक्षा कायद्यात सामील करा. त्याचबरोबर 186 युनिटमधील सर्व कर्मचाऱ्यांना EPF योजनेत सामील करून पेन्शनचा मोबदला द्या. देशातील 78 लाख EPF 95 निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांचा हक्क देण्यात यावा, असं या निवेदनात नमूद करण्यात आलंय. Star 24 Fast News Mohan Sahane, Nashik.